तर शुभ सकाळ मित्रांनो. तर सकाळीच ना आपल्याक ना खाली इकडे दसरो त्याचबरोबर अश्वादा ना इकडे नाही शेतीची कामं चालू झाली आहेत. तर इकडे ना आज वाटता उकळ बेर वगैरे चालू असतात, पेरणी वगैरे असणार. तर ट्रॅक्टरचा थोडासा आवाज येलो आणि अश्वादा आपल्याला थोडंसं लांबना दिसलो. तर जाऊया पारंपरिक शेती काय आणि आताची शेती काय, म्हणजे मशिनरीच्या साहाय्याने आणि पॉवर टिलरच्या साहाय्याने केणारी जाणारी शेती तुमका मी आता दाखवतोय. तर आज सकाळचं वातावरण बघा खाली मळ्यात दिलं आहे आणि सूर्योदय डोंगराच्या कुशीतना वरती इलेलो दिसता. सकाळचे नाही म्हटलं तर साडेसात पावणे आठ वाजलेत आणि सकाळीच आपल्याकडे शेतीची कामं चालू झालेली असतात. तर इकडे दसरवादा, आदित्य, प्रमोदादा, त्याच्यानंतर बंडा, तिकडे अश्वादाना तिकडे आवाज देता, तिकडे पण जाऊयाच. तत्पूर्वी बोललो इकडे दाखवूया. हा ए प्रमोद हाक मारता. तर मित्रांनो इकडे ना बंड्यांना इकडे उकळ करून ठेवला ना पॉवर टेलरच्या साहाय्यान. तर तिकडे वरती भगवान दादा आणि धुमाळ नाना पण असा. तर आज ना पावसान थोडीशी ना मेहरबानी केला आपल्याना, तर त्याच्यामुळे ना सकाळी वातावरण तुम्ही बघतास. ह्या पट्ट्यात बघू गेलास तर ना आपल्याकडे ना कोमल भाता पेरली जातात, तर हळवा भात म्हणतात त्याका, कारण कसं इकडे ह्या पट्ट्यात एवढा तसं पाणी भरत नाही. आणि तिकडे खाली गेलास ना नदीच्या साईड का तर तिकडे सुवर्ण भात, तर तिकडे कसा महान भात भरूचा लागता, म्हणजे पेरूचा लागता सॉरी. तर तिकडे कसा पाणी वगैरे भरतात, तर त्याच्यामुळे कसा महान भात तिकडे हे करूचा लागता. तर बरीचशी नावं असतात मित्रांनो भाताची पण.
होय, आणखी जेवण
कशा आणखी एक पिशवी गावठी पेरूया
तर इकडे बघतास हे आपला पेरूचा भात इकडे
खय खय
आता तिकडे त्या भांग्यात साध्या नाल्यात.
कोमल, ह्या पण ताचा ना गे कोमलच ना या.
कोंबा लवकर काढू कोणा नाही थंय.
हा साध्या
पेरूया गावठी सगळा.
होय ना, हे कोमलच आहे आपण ना.
होय कोमल.
तर मित्रांनो भांड्यांना पॉवर टिलरच्या साहाय्याने ह्यो भांगो ना उकळ करून नंतर पेरला नाही आहे ह्यो. आणि आता इकडे काय माहीत आहे इकडे ना उकळ करता. तर बरीचशी नावं असतात आपल्या ह्या शेतीच्या एका उकळ, बेर, तास, लावणी. तर लावणी थोडंसं अजून बे म्हणजे वेळ असा. तर इकडे प्रमोद नाना पण इकडे बघतास इकडे. तर इकडे प्रमोद दादा पण इकडे बघतास. इकडे ना भात पेरता. तर बंड्यांना मित्रांनो ह्यो भांगो त्याचबरोबर ना ह्यो भांगो ना उकळून घेतला आणि इकडे सानिका वहिनी पेरता. तर एक भांगो आणि ह्यो एक भांगो. तर कसं असतं मित्रांनो माहीत आहे, शेतीच्या म्हणजे जेव्हा चालू होता ना शेती तर बरीचशी नावं असतात शेतीमध्ये, पण बरीचशी नावं ऐकूक भेटतात आपल्या. म्हणजे कसा उकळ, बेर, तास, लावणी, तर असा बऱ्याचशा अशी मिला नावं तुमका ऐकूक भेटतली. आणि आपला गोष्ट कोकणातील अनिकेत रासम याचो पण मित्रांनो व्हिडिओ ना आपल्या शेतीच्या ना संदर्भात चांगले असतात. त्याचबरोबर प्रसाद गावडे कोकणी रान माणूस, तर आवर्जून बघा त्याचो व्हिडिओ. तर मित्रांनो इकडून हा नांगरून झाला, म्हणजे कसा उकळ वगैरे काढून झाला आणि त्याचबरोबर भात पेरला नाही सुद्धा. आणि इकडे आता काय माहीत आहे गुटा फिरूचा लागणार आहे, कारण भात पेरल्यानंतर ना गुटा फिरूचा असता. तर इकडे दसरादा त्याचबरोबर बंडो. तर आता ना मित्रांनो गुटा चालू केला ना मारुका. तर मित्रांनो आता तुमका इकडे दाखवलंय काय माहित आहे दसरुवादा ना दसरुवादा बंडो पॉवर टेलर शाळेने नांगरीत होते. तर उकळ बेर वगैरे करून झाले, त्याच्यानंतर पेरला नाही सुद्धा. तर ही ही असा काय माहित आहे आधुनिक पॉवर टेलरच्या साहाय्याने केली जाणारी शेती. आणि आता आपण खाली तिकडे जाऊया आपल्या अश्वाच्या तिकडे. तिकडे जोताच्या साहाय्याने म्हणजे गुरांच्या साहाय्याने मित्रांनो शेती केली जाता. तर तिकडे नांगरणी चालू हा. तर वरना आपल्या अश्वादानं आवाज दिला नव्हतो मगाशी. तर जाऊया तिकडे, पारंपरिक शेती तुमका दाखवते कशा पद्धतीने करतात ती.
माझा ह्याच कामा
तिकडे जावा बैल होत.
जातोय तिकडे दाखवतोय. अश्वदान मगाशी आवाज दिला ना तो, तर जाऊया वरती. तर पॉवर टेलर तुम्ही आता बघितलास आणि आता आपण ना इकडे अश्वादाकडे येला. इकडे अरुण दादा पण असा इकडे. तर इकडे बघतास ही आमची असा पारंपरिक शेती, बैलाच्या साहाय्याने नांगराच्या म्हणजे जुनी जी काही शेती असा ना मित्रांनो, तर तुमका इकडे बघू भेटता. आणि तिकडे ना अश्विनी वहिनी हा
आम्ही खरे शेतकरी.
ही डगूर हा. तर खरोखर मित्रांनो ही खरी शेती, हेका म्हणतात मित्रांनो खरी शेती. आणि आता कसा पॉवर टेलरच्या साहाय्याने जी केली जाणारी शेती असताना ती काय म्हणजे काय म्हणतात तात्पुरती शेती म्हणजे म्हणून गेला तर जो आता कसा हा जो ह्या हां म्हणजे कसा पटकन होणार, पण हे कसं थोडंसं लेट होता, पण कसा ह्या मळ्यात जा का पीक येताना हां होत नाही.
जी नांगरट व्हायला पाहिजे ती होत नाही.
तर बैलाच्या साहाय्याने जी काय नांगरट होता ना ती चांगली आणि अतिउत्तम असता. आणि पॉवर टिलरच्या साहाय्याने केली जाणारी जी असताना ती म्हणजे कसा जलद होता, पण पीक वगैरे एवढा येत नाही. आता ह्याच्यामध्ये कसं असतं मित्रांनो माहीत आहे, तर बैल जे काय शेण असताना जे काय मूत्र असताना तर जर जमिनीत वगैरे ना पडला की त्या खताचाच निर्माण होता, म्हणजे खतामध्ये निर्माण होता. त्याच्यानंतर मग कसं माहीत आहे जी पायाची त्यांची जी टाचा होत, जर पाया त्या जमिनीत नांगरताना पडलो ना ती मातीची पण हां रान पण मरता आणि मातीची पण पूर्णपणे मळण होता. तर त्याच्यामुळे ही माहीत आहेत ना पारंपरिक शेती बघू गेलास ना तर ही चांगली आपल्या पॉवर टिलरच्या म्हणजे मशिनरीच्या शेतीपेक्षा. तर इकडे अश्वादा म्हणजे बराच तुमका लेक्चर दिलंच आहे, पण खरा खरोखर म्हणजे पारंपरिक शेती मित्रांनो आता ही थोडी खैना त्यांना आपल्याला रास होताना दिसता, ते आपण थोडे काहीतरी ना थांबू खावा. इकडे मगाशी तुमका दाखवलं होतं गुट्टा कशा पद्धतीचा होता पॉवर टिलरचा. आणि बैलांच्या म्हणजे गुराच्या साहाय्याने पारंपरिक शेतीक मित्रांनो ना ह्यो काठीव लागतात गुट्ट्याक. आणि या साईड का बघताच इकडे गुट्टा असा, इकडे भात, हे भात खायचा या कोमल चौसष्ट चव्वेचाळीस आणि रत्नागिरी आठ, सुवर्णा गावठी असं सगळी आहेत. तर कसं माहिती आहे तुमका मगाशी सांगितलं होतं की जसा मळो असतात ना दलदलीचो सुको, त्या पद्धतीने भात पेरणी केली जाते भाताची.
काढूक सांग.
माका हिंबार लागता.
दहा वाजता हिमरा
हिंबार नाही तर काय.
तर मित्रांनो ह्यो असा खरो शेतकरी. तर आधुनिक शेती बघू गेलास तर काय माहिती आहे, एक तो पॉवर टेलर असतात ना तो नांगरणी वगैरे सगळा करता, पण जो पारंपरिक शेतीत मित्रांनो बघू गेलास तर ना तर बैलांची ना जोडगाळ असतात, त्याचबरोबर नांगर, फाळ, जोकाड आणि गुटा वगैरे या सगळ्या आता या पारंपरिक शेतीमध्ये येतात मित्रांनो.
आणि त्याच्या आजोबांनी पण त्याला सांगून ठेवलेलं होतं, ना पारंपरिक पद्धतीनेच शेती करायची, नांगरट आणि मेरं त्या मातीची सहन होत नाही व्यवस्थित.
हां, शेती करायची. तर मित्रांनो आमच्या ना आज्यान हां आज्यान सांगला होता अगोदर आमच्या की काय माहीत आहे पारंपरिक शेतीच करा. हां, तर अश्वाधार म्हणजे किती वर्ष झाली असतात आमच्या एका तर
टेलरनी काय होतं,
आणि ह्या कर.
हम्म,
मला का मेरा जी असते त्या मेरेवरती चिखल घालता येत नाही, पातळ एकदम पिठीसारखं पातळ पाणी होतं, त्याच्यामुळे मेरा थापता येत नाही.
हां हां
आणि ह्या पारंपरिक पद्धतीने जर हे केलं तर मातीचे गट्टे घेऊन मेरा बांधता येते.
हम्म, मेरा वगैरे हां.
आणि दुसरी गोष्ट सांग, अरुण गाडी यांचे वडील
तर अरुण दादान हां छान अशी ना माहिती दिला ना अरुण दादांना.
त्यांच्या वडिलांनी सांगले ती दुसऱ्याकडून लावून घे, ट्रॅक्टरचा मालक दुसरा आहे.
<laughs> तरी आपण थोडा स्किप करणार आहोत.
नाही ना, मी मी काय सांगले त्या का खोटा सांग.
इकडे ना अश्विनी वहिनी इकडे ना रान काढता मेरे लागची. आणि कसं माहिती आहे मेरे लागचा पण ना मित्र जो काय रान असता ना आता काढून टाकूच असता, नाही तर हां नाही तर कसं माहिती आहे भाताच्या टायमाक पूर्णपणे त्या जंगल होता. तर मित्रांनो इकडे बघतास इकडे कुर्लेने म्हणजेच खेकड्यांनी ना इकडे बिळा किती काढून ठेवला नाही बघा. तर मित्रांनो ही वनस्पती खायची आहे ती तुम्ही कमेंट करून सांगा. तर लहानपणी ना आम्ही असे तर मित्रांनो खालना ना मळ्यात ना आपण इलाव इकडे वरती, इकडे धुमा नाना चंदू आता काहीतरी करतात. माका वाटतं ना पॉवर टिलर ना बंद पडलो असा. आणि संदेश दादा पण इकडे येलो.
मोबाईल चालू होते आता लग्न झाला. चला माका गडबड.
चला तर मित्रांनो आता आपण ना तर मित्रांनो आता आपण मळ्यात होता, मळ्यातनं आता वरती घरी चाललो. तर सकाळी काय माहीत आहे ब्रश केला तसंच खाली येलो होतं. पॉवर टिलरचा थोडासा आवाज येलो होतो. त्याच्यानंतर अश्वादा पण हाक मारला होती. तर बोललो जरा खालना जाऊन फेरफटको मारून येऊया. तर आजच्या ज्या काय कॅमेरासमोर तुमका मित्रांनो येत त्या तुमका दाखवण्याचा प्रयत्न करणार असं आहे मी. तर चला घरी जाऊया, थोडीशी चाय वगैरे पिऊन मग थोडीशी फेरफटका मारूया काही ना काही मग. तर मगाशी तिकडे बघितलं असता तिकडे पल्लू आंबोळे काढत होता चुलीवर. तर चुलीवरचे आंबोळे एक नंबरच. आणि इकडे आता आपण इला इकडे किचनमध्ये. तर किचनमध्ये इकडे आहे आमच्या इकडे ना इडले काढता. तर गॅसवर ना मित्रांनो इडलीचा भांडा इकडे ठेवलेला असा. तर आज तो छान असं बेत असणार हा. तर मित्रांनो आज आपण काय माहीत आहे थोडंसं पाऊस कमी आहे, तर त्याच्यामुळे आई म्हणूक लागली काय माहीत आहे आपण पापड घालूया. तर इकडे आपण पूर्वाच्या इकडे न्हाणीला गेला आणि इकडे आहे ना पाट्यावर इकडे पीठ आता चेचता. तर इकडे बाकीचा इकडे ना चेचून झालेला. तर गावचे गावठी पापड मित्रांनो आपण अगोदर म्हणजे एक दोन वर्ष आपण व्हिडिओ केले होते त्याच्यावर, तर तुम्ही का बघू जसे पूर्ण ना तिकडे पूर्ण व्हिडिओ बघा त्याचो कशा पद्धतीने करतात ते. तर आपण कसं हे नॉर्मल आपण कसा शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ घेणार आहोत.
तर आपण मगाशी पूर्वाच्या तिकडे नाणी लागी होता, आई आपल्या तिकडे ना पीठ चेचीत होती आपल्या त्या पापडाची. आणि आता आपण हिला इकडे घरी आणि इकडे बघताच तर नानी सानू इकडे ना पापड लाटूक चालू केला नाही असा. आणि काय माहिती त्याच्या मदतीक मदत कोणाची आहे तर त्रिशाची आहे. तर त्रिशा पण पापड लाटूक बसला. तर इकडे पापड लाटण्याचं मित्रांनो काम तर चालूच आहे. त्याचबरोबर इकडे काय माहीत आहे पल्लून रात्री आपल्या ना बटाट्याची कापा काढला नव्हती, स्लाइस केला नव्हती बटाट्याची, आणि ते छानपैकी ना धुवून त्याच्यानंतर मग त्रुटीचं पाणी करून त्या त्रुटीच्या पाण्यात ही कापा काढला ना. आणि छान नंतर मग कसं माहीत आहे सकाळी ती मिठाच्या पाण्यात उकडून आपण आता ही सुकट टाकला. तर काय नाही काय एक नवीन युनिक. तर मित्रांनो पहिलं लॉट तर लाटून झालो हा. तर जेवढ्या सुपामध्ये होते मित्रांनो ते नाणी घेऊन इले आणि इकडे आता सुकट ठेवता. तर ताडपत्री घातली खाली हा आणि वरती साडी. तर आज छान असा ना ऊन पडला, तर त्याच्यामुळे बोललो आज आपण पापड लाटण्याचा यो बेत घेतला आज. तर मित्रांनो आता ना जमात थोडीशी वाढली आहे. तर इकडे शाली वहिनी, पूर्वा आणि आमचा मेन काय लाटता ना घेता वय. तर
डबल आणि डबल आणला
अरे वा
हो हो. गौऱ्यापेक्षा तर भारीच.
अरे वा कडक.
गौऱ्यापेक्षा भारी.
इकडे बघताच आहे या एक खायच्या पिठाचे, उडदाच्या पिठाचे ना. तर मित्रांनो हे उडदाच्या पिठाचे आपण नाही घरगुती गावठी आपण हे पापड बनवतो. तर मित्रांनो आपण आता ना आईस्क्रीम घेऊन येलो, इकडे पापड लाटणार आहे का. तर थोडंसं बोललो आईस्क्रीम थोडासा ना खाऊन त्यांचा मन शांत होऊन दे, कारण गरम एवढा होता ना.
इकडे इकडे
आता आपण इला इकडे तालीत आणि सत्तो इकडे तुम्ही बघतास तालीत ह्या मागेला ना इकडे खंता. तर खंता किती माहिती आपण अगोदर पेरला होता इकडे भात आणि जास्त पाऊस पडलो म्हणून त्यांना पेरलेला भात ना वाहून गेला. आणि आता आपण इकडे काय माहीत आहे रोव पेरणार आहोत. रोव म्हणजे काय माहीत आहे इकडे इकडे बघतास तर हे आपण कसं माहीत आहे उंबळत ठेवला होता भात ह्या आणि त्याका कोंब पण इले. तर ह्यो जा ह्या काय आपला जा पीक असतात ना भाताचा त्या आपण पेरणी ह्याकडे करणार आहोत. आणि इकडे चिल्लर पार्टी पण इलेली आहेत, आरू आणि इकडे भावेश.
तर मित्रांनो आपल्या इकडनं तालीतनं ना छान असं ना आपल्या इकडनं ग्रामदेवता श्री केळंबिका मातेचा मंदिर, त्याचबरोबर भावका देवीचा मंदिर इकडनं दिसतं आपल्या का. तर मित्रांनो आपण आता ना रो पेरू घेतला म्हणजे भात आपण सध्या काय केलं आपण आता?
उंबळत टाकून अं, पाणी गाळून टाकला आणि नंतर त्याच्यानंतर वजन ठेवला, गवात आणला आणि गवतात ठेवलेला, तेव्हा कोंब इले.
हां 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 तर त्याका कोंब इले. तर आपण आता ह्या भात आपण इकडे पेरता.
रुजवान काढून पेरलेला.
हां, रुजवान काढून पेरलेला मित्रांनो या भात असा. तर इकडे बघतास. तर मित्रांनो सकाळी तुमका मी दाखवलं होतं गुटा, तर आता आपण इकडे गुटा फिरवणार असाव. तर मित्रांनो भात तर पेरून झाला आणि आता आपण इकडे ना आता गुटा फिरवताव. तर जुने क्षण थोडक्यात ना आपल्या आता आठवणीत इले. आणि काय माहिती आम्ही पण लहानपणी असं असं तेव्हा गुट्यावर बसू आणि आपले वडीलधारींना आता गुटा वडायचे. तर वादळ बघा केवढा येईल आता. तर मित्रांनो आपण मगाशी तिकडे होता सत्तो आणि आम्ही तिकडे ना रो पेरीत होता आणि तिकडनं आपल्या ना मोहन नाना आणि काकू दिसले आमका. तर तिकडे जाऊया आणि बघूया ती लोक काय करतात ती. चला. तर मित्रांनो कसं असतं माहीत आहे, तालीक आमच्या पाणी येईल ना इकडे, तर आमची ना बावडी तिकडे ना भरून जाता पूर्णपणे. तर तालीक पाणी बघतास. तर आपण तिकडं लांबना नाना आणि नानीक बघितला. तर इकडे पण ना इकडे भात पेरतात, रो पेरलेलं दिसता तुमका इकडे या. तर नाना नानीक थोडीशी ना मदत केला आणि पावसाचा काय गणित समजतच नाही आणि आता एवढा उकाडताना तर सकाळी बघलास पाऊस किती होत होतो आणि आता जाम उकडूक लागला. तर चला.